लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरात चौदा जानेवारी रोजी तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर सायंकाळी पाच वाजता महायुतीतील पंधरा पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली या मेळाव्याच्या माध्यमातून महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करण्यात येणार आहे. महायुतीतील पंधरा पक्षांच्या ठाण्यात झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला भाजपाचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे, शिवसेनेचे प्रदेश प्रवक्ते नरेश म्हस्के, माजी खासदार संजीव नाईक, भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, रिपब्लिकन पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष भास्कर वाघमारे, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष जयप्रकाश ठाकूर, भाजपाचे विभागीय सचिव हेमंत म्हात्रे इत्यादींसह महायुतीतील पदाधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राज्यातील छत्तीस जिल्ह्यात चौदा जानेवारी रोजी एकाच दिवशी मेळावे होणार आहेत. ठाण्यातील तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर सायंकाळी होणाऱ्या मेळाव्यात तिन्ही लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही निमंत्रित करण्यात आलंय. त्यांची वेळ उपलब्ध झाल्यास ते मेळाव्याला उपस्थित असतील, अशी माहिती म्हस्के यांनी दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याचा महायुतीचा निर्धार आहे. ठाणे, कल्याण आणि भिवंडी इथे महायुतीचेच उमेदवार जिंकतील, असा विश्वास परांजपे यांनी व्यक्त केला.
मैदान या ठिकाणी घेतोय आणि त्या संदर्भात जाहीर करण्याकरता हा मेळावा ही आजची पत्रकार परिषद होती. जे मिशन पंचेचाळीस प्लस अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या जिंकायच्या महाराष्ट्रातला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जो संकल्प केलेला आहे आणि त्या संकल्प पूर्ण करण्याकरता जास्तीत जास्त मतांनी या तिन्ही जागा निवडून आणण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व तिन्ही पक्ष आणि त्याचबरोबर मित्रपक्ष आर पी आय आहे, महादेव जानकरांचा पक्ष आहे, अनेक इतरसुद्धा महायुतीतले घटक आहेत, आठवले गट, जोगेंद्र कवाडे गट, या सगळ्यांचा एकत्रित मेळावा.